या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
मुंबईतील वरळी डोम अर्थातच एन एस सी I येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हानिहाय आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सोलापूर शहर आणि जिल्ह्याचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीदरम्यान अजित पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी संबंधित जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत पक्षाची विद्यमान संघटनात्मक रचना, स्थानिक राजकीय परिस्थिती, आव्हानं तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या तयारीबाबत सखोल चर्चा यावेळी केली. याप्रसंगी अजित पवार यांनी स्थानिक विकास कामं आणि संघटनात्मक विस्तारासंबंधी सविस्तर माहिती जाणून घेतली. दरम्यान अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहर राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांचा पक्ष प्रवेश घेण्यात आला. या बैठकीला राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी आमदार संजय शिंदे, माजी आमदार कल्याणराव काळे, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष उमेश पाटील, शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, गटनेते तौफिक शेख, प्रदेश सरचिटणीस शशिकांत कांबळे, प्रदेश सचिव इरफान शेख, माजी नगरसेवक गणेश पुजारी, शहर उपाध्यक्ष अविनाश भडकुंबे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विविध विभागांचे प्रमुख पदाधिकारी तसंच मान्यवर उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.